कोल्हापूर दिनांक वीस जुलै रोजी पहाटे एक ते चार वाजण्याच्या सुमारास मेट्रो हायटेक cooperative textile park limited five star M I D C Kagal Hatkanangale या कंपनीचे प्लॉट नंबर एकशे दहा एकशे अकरामध्ये चोरी झाली. पाठीमागील पत्र्याचे शेडचा पत्रा उचकटून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश करून शिलाई मशीनचे गड्डे आणि शिलाई मशीनचे लोखंडी स्टँड असा एकूण तीन लाख अडुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा माल चोरट्याने लांबवला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि पोलीस अंमलदारांचे तपास पथक तयार करून घडलेल्या गुन्ह्याचा तपास सुरू केला. गुन्ह्याच्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू असताना पथकातील पोलीस अंमलदार प्रवी प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, संजय हुंबे, लखनसिंह पाटील यांना या गुन्ह्यातील आरोपी चोरलेला माल घेऊन कोल्हापूर ते मुंबई जाणाऱ्या रोडने ट्रक नंबर एम एच अकरा ए जी तीस सत्तर या ट्रकमधून मुंबईकडे चालले आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने ट्रकचा कोल्हापूर ते पेठनाका कराड असा पाठलाग करून हॉटेल सव्वीस सत्तावीस जवळ अडवला. त्यावेळी ट्रकमध्ये शिलाई मशीनचे गड्डे, शिलाई मशीनचे स्टँड आढळून आले. यामध्ये ट्रकमध्ये असणारे आरोप शफातुल्ला हबीबुल्ला खान वय वर्ष पंचावन्न, राहणार रूम नंबर दहा, इब्राहिम गाईवाला चाळ, भंटर भवन, कुर्ला ईस्ट मुंबई आणि विजयकुमार नारायण सिंग वय वर्ष चाळीस, राहणार देवरिया, जिगना ठाकूर, तालुका इटोवा, जिल्हा सिद्धार्थनगर, राज्य उत्तर प्रदेश यांनी मेट्रो हायटेक कंपनीमधून सदरची शिलाई मशीन आणि स्टँड चोरी केली असल्याची कबुली दिली. शिलाई मशीन, शिलाई मशीनचे स्टँड आणि गुन्ह्यात वापरलेला ट्रक असा एकूण अठरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच ट्रकचा मालक अफजल नजीबुल्ला खान वय वर्ष तेहतीस, राहणार जिहेत, तालुका सातारा, जिल्हा सातारा यास देखील ताब्यात घेतलेला आहे. सदरची कारवाई पोलीस उपविभागीय अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, करवीर विभाग यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक तब्बसुमा मगदूम, पोलीस उपनिरीक्षक श्री शेषमोरे, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, संजय हुंबे, लखनसिंह पाटील, संजय कुंभार, महेश खोत, सागर माने, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, हंबीरराव अतिग्रे, सुशील पाटील, सागर चौगले, संदेश कांबळे, संदीप गुरव, विनोद कुंभार, राजेंद्र ताटे, विनायक बाबर, सुरेश राठोड यांच्या पथकाने केली आहे.